हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. काय भावा बहिणीनं, काय माय लेकींना सांगावं हो का? रगात वाढायसाठी कुठं ते काय म्हणतात, गुडदाणे आमकन तमक असतंय का? हो का, नुसतं नासधूस लावलाय. हो का, काय काय बी करायला लागले त्या. हो का, हो का, गुडदानी रगात वाढायसाठी गुडदानी केली गुडदानी.
ए, काय बी नको करू जायची ती व्हिडिओ.
मग अशी एकीनं काळा झार निसता कडू झार गुळ केला, करपून करपून टाकून आणि चिक्की, आता चिक्की काय नासन धुसन लावलाय.
पप्पा, तुम्हाला आवडली का नाही? चांगली झाली का नाही? ते शिवणीला आवडली, तुलाच नाही आवडली.
ती फ्रीज मध्ये बघ काल म्हणाला काय काय आहे अजून, काय बाहेर.
मला आहे ना मसाल्याचा आवाज येतोय, वास येतोय.
एक चपाती खाल्ली म्या सकाळी. अंडी आणून ठेवली हो का ढीगभर.
काय मगाशी तर लय सुट्ट सुट्ट काय काय झालं ना, काय होतं त्याला?
थांब, ती हळूहळू क्रिया होती.
ती बघुली त्या ह्याच्या खाली पालती घाल, तशी काय उताने ठेवल्यात उचलते तिकडे सरकवे. ती बघुली तिकडे ठेव आणि नेट नसल्यावाने मनगटात बुड काळ झार तसंच आहे. अक्कड ना बया, घाल ना तिकडं. चांगलं जरा झणझणीत चणचणीत केल्या घास दोन घास माणूस ज्यादा खात.
मी झणझणीत नाही बाई करीत.
काय तर वैतागवाडी इंजेक्शन घेऊन आली आजच.
होय, मी झणझणीत नाही करीत.
अगं बघ ना, राहू दे गुडदाणे.
ही काय टाकलं?
हो, हळूहळू क्रिया चालू या.
ती गुडदाणे.
ए बया, माणसं थंडीनं लागली पिकळून, बरफ चढाय अंगण.
अगं, ही गुडदाणे वाळायसाठी.
हा, गुडदाणी वाळवाय,
तिच्यात वाळत आहे ती, फॅन बंद कर.
गुडदाणी वाळवाय लागली.
कुठं गुडदाणे वाळले
ती शेंगदाण्याचा कुठाय लाडू आण, खाऊन दे ती तरी. तेवढं गोटभर आपलं ठेंबर रागात वाढल.
अगं, तुझ्यासाठी मी किती लाडू बनवले, सगळे खाऊन टाकले.
हो का, एक लाडू ठेवलाय हो का एक
सगळे खाऊन टाकले.
आहे का? चला बाबा बहिणीनं या खायला, तेवढंच ठेंबर रगात वाढल. संपल्यात आता परत बनवावं लागत्याल.
गुळ गुळ एवढासाच राहिलाय.
रोज बनव.
उडवा ना कशाला बी.
तरी तुम्ही रिहम केलं. मी गुळाचं नाही बनवलं.
हा?
हळूहळू वाळून जाईल, मग हलायचं लगेच.
रातभर ठेवावं लागेल.
आज भाजी करायची भाजी.
दाजीची भाजी.
हम्म.
भाजी.
बाजी.
ए, फॅन बंद कर, कर लवकर बंद आणि बाहेर नेऊन ठेव तुझा गुडदाना.
तिकडं त्या हॉलमध्ये ठेवा आणि तिथं लावा फॅन.
माझी शिवणी गारटन.
तिने अंगाव घेतलंय की भलं मोठं.
काय नको बाहेर ठेव.
मग बेडरूम मध्ये निघ.
आणि दोन दोन पराते घेतल्या त्या गुडदाणीला, बघितलं का?
नाही.
ते मांजर येतोय सारखं, ती तोंड घालीन त्याला चाटी
दोन पराते येते दोन.
त्याचं परत असं त्याचं तोंड असं भाजन ना परत त्याचं मन सुद्धा व्हायचं नाही.
परत इच्छा सुद्धा व्हायची नाही त्याची गुडदाणी खायची. त्याच्या तोंडालाच पाक चिटकून बसल.
भरलेले आहेत पराती दोन. मागशी तर काढला की लगेच झालं सुट्ट सुट्ट. आता
जरा ठेव ना तिकडे.
तू परत पुन्हा साखर केली त्यांनी त्यामुळं.
गप आहे तू, तुझ्यामुळं झालंय सगळं.
पालकाची भाजी आणली या रगात वाढावं म्हणून.
वाढ
हा?
वाढन रगात.
भाजी करायची ना, भाजी आणि काय करायची?
बाजरीची भाकर.
मला पोटभर जेवण पाहिजे.
पाहिजे का?
पाहिजे म्हणजे पाहिजे. मी एक चपाती खाल्ली फक्त.
काय करू बरं? हो, अंडी आली होय परत.
मग माझ्या जीवाची काळजी कोण घ्यायचं?
तूच.
मग मीच आहे माझ्या जीवनाचा शिल्पकार.
काय कर, बाजरीच्या भाकरी कर दबा दबा.
बाजरी
बाजरी नाही ना, पीठ नाही बाजरीच आता.
धप्पा
बाजरी संपली या. दबा दबा
गवारीचा धप्पा धप्पा.
मग
दबा दबा संपली आता बाजरी.
मग चपात्या कर, तोपर्यंत भाजी नीट होती इथं, मग खाईन चपाती.
मग मी करीन कालवण काहीतरी.
उरका पटापट.
दबा दबा बाजरी संपली आता. दबा दबात गेला असता तुम्ही तर आली असती बाजरी. आता मस्त वशाट मशाट खाल्लं असतं, पण आज आहे ना भावा बहिणीनो, सोमवार आहे आज, आपल्या भोलेनाथाचा वार आहे. आज काहीच नाही खायचं तसलं, आज फक्त आणि फक्त भाजीपाला. आणि मग उद्यापासनं काय परत रागडा चालू.
आता मी डबलच होती असं वाटतंय काय नो होईल.
जाऊ दे.
म्हणजे आता चौकटी त्यासाठी तुमच्या दाजीने आधीच मोठे टाकले ते या सेटलमेंट आधीच करून ठेवलं या.
अंगात रक्त तसं नाही काय पण.
एक सुद्धा दरवाजा असा बारीक नाही ठेवला, कारण की त्यांना माहित आहे बायकोच कसं आहे, कवा वाढती कवा कमी होती, त्याच्यामुळं परत अडचण नको.
हम्म.
त्याच्यामुळं आधी दरवाजांचं त्यांनी ऍडजस्ट करून ठेवलेलं आहे.
हम्म.
होय दाजी व्हाय ना का झुरळावान झाला तर झाला, बायको हातीवानीच झाली पाहिजे.
मग
याची पूर्ण दक्षता दाजी घेते का भाऊ बहिणीनं.
हम्म.
माहेराला जायचं जाऊ का नको? जत्रा आली या,
जाऊन जायचं.
जत्रा आहे माहेराची.
कधी आहे ग?
हम्म?
कधी?
आली ना 2 तारखेला का काय आहे ना, काय किती तारखेला काय आता.
कधी?
एकीनं तर काय केलंय माहितीये का, सारं गबाळ घेऊन तिथं शेटल झाली. आता माझा बी विचार चालला, मी आधी गबाळ माझं घेऊन जाऊन शेटल व्हावा का काय?
हम्म.
हो काय शेटल?
हो. काय नाही आमचं म्हणणं आता मग तुला व्हायचं म्हणलं होतं काय म्हणू आम्ही तुम्हाला तुला.
हो हो म्हणतोय नवरदेव, बघितलं का?
आडवं नाही पडायचं कोणाला, हो सेटल तर व्हायचं.
बर हो काय?
नको बर. नको बर.
<laughs> काय
नको बर.
लेकीला आहे की माहिती मी सेटल झाल्यावर काय होईल ती.
हम्म.
होय होय लेकीन हो काय सेटल?
हम्म. नको. मग आम्ही पण तुझ्या माग गबाळ गुंडळून.
ऐकलं ना, ऐकलं ना?
हम्म.
हा. माया माग गबाळ गुंडळून निघायची तयारी. एका लसूण सोलते आता. अशी झणझणीत भाजी बनवा बर का लेकींनो, अशी झणझणीत भाजी बनवा.
हम्म. बनवतो.
मी आणलेली त्या दिवशी भाजी कशी होती ग? आणि तुझ्या बापाने बघ की केसावानीच भाजी घेऊन आल्या तर
ती खुटीची होती ना, अशी लांब लांब एक एक.
फुटीची.
एका एका ह्यालाच लय होत्या फांद्या, है ना? होय.
मग बघितली भाजी पण ती मोठी करून आणली.
ज्वारीची भाकर तर मला खाऊच वाटत नाही, पानसाट पानसाट लागते.
म्हणून तुम्ही सकाळी केल्या चपात्या.
म्हणजे कसं आहे भाऊ बहिणीनं, ज्वारीची भाकर आहे ना सपाक सपाक लागते हो.
कोण नाही खात आमच्या इथे.
आणि ज्वारी म्हणतात हलका अन्न आहे खावं. पालकाची भाजी काढ बाहेर, ती बी करा उशीक रगडी.
तो तिथला डबा दे.
कोणचा ग?
तो तो तिकडला तिकडला.
ह्यो.
हं.
हा
हं.
गव्हाचं पीठ आहे का यात?
हम्म.
गहू बी संपला आता आणि बाजरी संपली, आणावा लागल.
खोकल्याचे द्यायचे दोन पुढे, पण तीन ध्यान राहिले.
शिवण्या तर काय येरवाळी झोपली काय ना पोरगी?
हम्म.
हा गारट्यामुळं झोपली का काय कोणाच ठाव.
अगं खेळून खेळून पाय ना पाय दुखले ना तिचे पाय.
दमून जातय व लेकरू.
आज खेळायला गेलती का ती?
नाही, त्यांच्या शाळेत स्पर्धा होत्या.
काडी मोडीचा आवत आहे तुमच्या वाणी.
हा?
तुमच्या वाणीच काडी मोडीचा आवत आहे म्हणलं, दमून जातय खेळून खेळून. शाळेत कार्यक्रम होता, बक्षीस जिंकून आली, एक वही एक पेन. कबड्डी खो खो खेळण्यात. पण बापावानीच असंच ततांगड, खाल्लं पिल्लं तरी असंच ततांगड आहे. वशाट मशाट खात नाही म्हणतंय, बापावानीच माळ घालायची गळ्यात. हा? मी नको म्हणलं, कसं आहे माहितीये का, मग आता खात नाही पण म्हणलं माळ नको. होय.
मग काय?
कशाला आता तुमच्या दाजीनच घातली माळ तर भावा बहिणीनं ते काडी मोडीचं आवत बल व मरणाचं वजन उचलायचं. हा झाले ना मनगट ना मनगट ढिली. हा तोंड तर एवढंच झालंय तंबुल्यावानी वाका एवढं, आणि माझं दिसतंय एवढंच भगुल्यावानी.
असू दे.
बायको दिसती हल्ली हत्तीच्या हातीवाणी आणि नवरा दिसतोय झुराळावानी, असं म्हणल्यावर कसं?
बाबा, तुमचं 40 किलो वजन आहे.
हा?
तुमचं.
नाही नाही, 30च किलो आहे.
किती वजन आहे तुमचं?
असं 47, 48.
आणि माझं किती आहे?
किती?
हा?
किती?
80 किलो आहे, 80.
डबल.
कुठं लीड तोडावा, कुठं तोडावा लीड?
आणि अजून 2-3 महिने ट्रीटमेंट
आणि अजून 2-3 महिन्यात अजून 10 किलो वाढल.
100 किलो किलो झालं, एक क्विंटल.
एक क्विंटलचं पोत. आणि तुम्हाला तर 80 किलोचं बटाट्याची गोणी उचला ना, मग मला घेऊन जेजुरीच्या पायऱ्या चढायला लावाव्या त्या तुम्हाला.
अयो.
बरोबर का नाही? लिख्या लागल्या भावा बहिणीनं हसाय माझ्या वाका.
तू मग अंग चोरायचा प्रयत्न कर.
मी मग अंग चोरायचा प्रयत्न करीन, पण काय काय होणार आहे अंग चोरून तरी?
तुला हवेत उडायचा प्रयत्न करशील, पण हाय ती होईनच.
मग आता काय करायचं भावा बहिणीनो? नवऱ्याला किती काय केलं तरी नवरदेव हाय असंच आहे, सुधरायचं नाव घ्यायना. जसं माझ्या नशिबात पदरात पडलं तेव्हापासून असंच हाय. हा?
लग्न झाल्यावर डायरेक्ट उचललीच असेल.
आता लग्न झालं तेव्हा मी बी होती त्यांच्यावानीच, त्याच्यामुळं काय व्हायचं सूट. पण आता मी कुठं, नवरदेव कुठं? हा, हाय का नाही? खरं आहे ना?
हम्म.
आता लग्न झाले तेव्हा मी त्यांच्यापेक्षा बेकार दिसत, म्हणजे वांगाळ होती. पण काय डाय आणली म्या झोल आगाय आगाय डबलच की झाली त्यांच्या. असू द्या, चला. आज मेथीची भाजी. अव डिहिरीनं तर उठाय बसाय याय ना, काय सांगावं तुम्हाला, आहे ती बरं आहे. असं झालंय आता मला तर. बसाय गेली तर दानकुनी आदाळते माग, आपटती माग. 2 दिवस झालं माझं मिशन काम सकट भावा बहिणीनं बंद आहे, काय सांगू तुम्हाला.
तसं मला ताण देत नाहीत कुणी, देत नाही बरं का. माझी लेकरं देत नाही, ती नवरा देत नाही. आता होता बरं का पहिलं माग नवर देव थोडं येड्यावानी करायचं, पण आता जरा शांत आहे, शांत रीतीत आहे. आता देवाचं नाव घेतलंय त्यांनी. तवा खायसाचं नाव घेऊन येड्यावानी करत होता, आता देवाचं नाव घेतलंय. कोणी नाही, सगळी लेकरं, तिन्ही लेकरं माया, तिन्ही सोन्यावानी लेकी माझी काळजी घेते त्या. आता ती झोपलेलं लेकरू येत बरंच हाया बघा, तरी पण जीवाचं रान करतय मायासाठी टाना टाना उड्या मारून. ही मधवी पोरगी लय अंग चोरायची, पण आता नाही अंग चोरत. मायासाठी गुडदाणी बनवत बसली, चिक्या बनवत बसली, करपून करपूनच टाकला गुळ काय तर. आणि ही मोठी पोरगी तर पहिल्यापासूनच तुम्ही बघितला, ती तर जीवाचं रान करते मायासाठी. हो का, हाय का?
रान.
रान रान करते रान.
किती गुंठ्याचं केलं रे रान?
तिनं 10 एकराचं केलं रान, जीवाचं रान. आणि नवरा तर काय बोलायलाच नको, नवऱ्यानं तर सारी जमीन पुरतीच माझ्या नाव करून टाकली.
अय्यो.
हा. हा. मायासाठी पृथ्वी सुद्धा शेष नागावाने उचलाय तयार आहे नवरदेव तर, का नाही?
हम्म.
मग अजून काय पाहिजे? हो का, झोपून असते निवांत भावा बहिणीनं, जंपार शिवती, चार पैशाचं तेवढं काम करते, बाकीचं काही काम करत नाही मी, अजिबात नाही. ताण देत नाही कोणी मला. आता मस्त करायचं तवा केलं, आता खायचं दिवस आहे तर माझं चांगलं चोंगलं आता कवर करू बास की. आता लेकर बाळ स्वतःच्या पाया उभा करूस तर जीवाला चार पैसा कमवायचा त्रास घ्यायचा. तिथून पुढं ते चार पैसा बी त्यांच्याच ताब्यात कमवायचं देऊन टाकायचं. कमवा ना आणा घाला मला बास, बरोबर का नाही? हा तर चला भावा बहिणींनो, हा हू हा हू केलं नवर देवानी. ए आण इकडं ती भाजी, अगं माती पडल ती यात. ती पालकाची बी काढ, पालकाची बी उलशिक, ज्वारीची भाकर, खरडा.
नको, चपात्यान बरं आहे. त्यापुरती एक भाकर.
धरा, माझा जीव आहे तेवढा घेते मी.
एवढा माझा जीव आहे.
तेवढीच भाजी खा.
माझा जीव आहे तेवढा घेतलंय मी. तुमचा जीव आहे तेवढा दिलंय मी तुम्हाला.
हा, मग तेवढीच भाजी खा मग.
हा, असं कसं होईल? खायला एवढा नाही जीव माझा, तेवढा आहे. बघा बरं, आपल्या लेकरा बाळांना आपण नाही हसवायचं तर कोण हसावणार? भावा बहिणींनो, बाई कुणी येड म्हणू द्या, कुणी शेण म्हणू द्या,
चांगली हस.
बराबर का नाही?
हम्म.
मग चला भावा बहिणींनो, बाय करते आता.
हो, भेटू उद्या.
भेटू संध्याकाळी, संध्याकाळी जेवायच्या टायमाला.
संध्याकाळी.
Bye bye.